गोपाल कृष्ण भगवान की जय. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. बारा सोळा गवळ्याच्या नारी, त्या नटून चालल्या मथुरे बाजारी. बारा सोळा गवळ्याच्या नारी, त्या नटून चालल्या मथुरे बाजारी. त्यानं मारला खडान माझा फोडीला घडा, त्यानं मारला खडान माझा फोडीला घडा, त्याने फोडिल्या घागरी. कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. यशोदा बोले बाळ श्रीहरी, तू छेडू नको रे गोकुळ नगरी. यशोदा बोले बाळ श्रीहरी, तू छेडू नको रे गोकुळ नगरी. राधिकेच्या हरी घरी पलंगावरी, राधिकेच्या हरी घरी पलंगावरी, राधा झाली बावरी. कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. एका जनार्दनी गवळण राधा, विनवी तुझला रे मुकुंदा. एका जनार्दनी गवळण राधा, विनवी तुझला रे मुकुंदा. मी गवळ्याची नार केला सोळा सिनगार, मी गवळ्याची नार केला सोळा सिनगार, लिंग लीन झाली मी चरणावरी. कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी. कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. गोपाळ कृष्ण भगवान की जय.